जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास दास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय बारा भक्तियोग श्लोक अकरावा अध्याय तदपी मद्योगम् आश्रितः सर्वकर्मफलत्यागम् ततः कुरु यथात्मवान् ओम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना मी तुला तुझी सर्व कामे माझ्या भक्तीने करण्यास सांगितले जर तू तेही करू शकत नशील म्हणजे तू माझ्यासाठी भक्तिभावाने कार्य करू शकत नशील तर तुला काय करायचे आहे ते म्हणजे तुझे मन तुझ्या नियंत्रणात ठेवून आणि तुझ्या कर्मांच्या फळांची अपेक्षा न ठेवता तुझी सर्व कामे योग्यरित्या करावे म्हणजे तुझ्या सर्व कर्मांच्या फळांचा किंवा अपेक्षांचा त्याग करण्याचा प्रयत्न कर अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला त्यांच्या प्राप्तीचे साधन देत आहेत फळाची अपेक्षा न करता आपली सर्व कृती योग्य रीतीने करण्यास आपण सुरुवात करूया आपली सर्व कृती श्रीकृष्ण परमात्म्यांच्या सेवेत रुजू करूया श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रसन्न करणारा सर्व गोष्टी भक्तिभावाने करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया அதைத்தியசக்தோசி கத்தும் மதியோகமாசிரிதர்மஃபலத்தியம் தத்துரு யதாத்மவான் श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा अध्या श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमद नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन అధైతదపి తదపి ఆసక్తి సి కర్తుం మధ్యోగం ఆశ్రితః సర్వకర్మ ఫలత్యాగం తత यतात्मवान् ओम् अधैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्